नमस्कार, Through My Eyes by Tejal Raut आपलं स्वागत आहे. गेल्या नोव्हेंबरमध्ये म्हणजे नोव्हेंबर दोन हजार चोवीस साली मी या यूट्यूब चॅनलची सुरुवात केली होती. चॅनलचा इंट्रो व्हिडिओ पाहिलात तर कळेल की हे चॅनल सुरू करण्यामागे उद्देश होता तो म्हणजे मला इथल्या इथे घडणाऱ्या ज्या गोष्टी महत्त्वाच्या, इंटरेस्टिंग वाटतात त्यांची माहिती देणं, ज्याद्वारे जे भारतीय शिक्षणासाठी, करिअरसाठी जर्मनीत येऊ इच्छितात, लॉंग टर्म राहू इच्छितात त्यांना जर्मनीबद्दल एक बेसिक माहिती, नो how मिळेल. जर्मनीत शिक्षण, जॉब्स, करिअर, वर्क व्हिसा इत्यादी माहितीबरोबरच जर्मन कल्चरबद्दलही माहिती देण्याचा मी प्रयत्न करते. पंचवीस व्हिडिओ झालेत या एका वर्षात. व्हिडिओजना कमेंट्स, लाईक्स, शेअर्स, सजेशन्स या सगळ्या स्वरूपात छान रिस्पॉन्स मिळालाय, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. असाच लोभ असू द्यात. Thank you. हा सव्वीसावा व्हिडिओ. आज एका खास जर्मन फेस्टिवलबद्दल मी बोलणार आहे जो नुकताच होऊन गेला. याचं नाव आहे Laternenfest. मराठीत सांगायचं असेल तर कंदील महोत्सव. जर्मनीतल्या ऑक्टोबर फेस्ट, ख्रिसमस मार्केटबद्दल तुम्ही नक्की ऐकलं असेल, पण Laternenfest बद्दल मात्र कदाचित ऐकलं नसेल. त्यामुळे हा व्हिडिओ नक्की पहा, पूर्ण पहा. मी मागे एका व्हिडिओत म्हटलं होतं की जर्मनीतला माझा नावडता महिना म्हणजे नोव्हेंबर. बोचरी थंडी, सूर्य हायबरनेशन मोडमध्ये असल्याने त्याचं रेअरली होणारं दर्शन, त्यामुळे कायम आजूबाजूला ग्रे रंग. It is a very depressing climate during November in Germany. But as they say, every cloud has a silver lining, so does November in Germany. अकरा नोव्हेंबरच्या दरम्यान जर्मनीत Laternenfest साजरा केला जातो. लॅटर्न म्हणजे जर्मन भाषेत कंदील. चौथ्या शतकात फ्रान्समध्ये मार्टिन ऑफ टावर्स नावाचा एक रोमन सोल्जर होऊन गेला. असं म्हणतात की एका स्नो स्टॉर्मच्या दरम्यान त्याला वाटेत एक भिकारी दिसला. तो गोठून मरू नये म्हणून मार्टिनने आपला क्लोक, म्हणजे मराठीत त्याला काय म्हणू, जे पूर्वीचे रोमन सोल्जर्स आपल्या अंगावर पांघरायचे असा झगा, तर त्याने आपला क्लोक फाडला आणि त्यातला अर्धा भाग त्या भिकाऱ्याला दिला. त्यानंतर असं म्हणतात की जीसस क्राइस्ट त्याच्या स्वप्नात आले आणि तो भिकारी मीच होतो, तू मला वाचवलंस, असा दृष्टांत त्यांनी त्याला दिला. त्यानंतर हा मार्टिन ऑफ टॉवर्स बिशप झाला आणि त्याने मुलांसाठी आणि गोरगरिबांसाठी काम केलं. From soldier Martin he became Saint Martin. November तीनशे सत्त्याण्णव मध्ये त्याचा मृत्यू झाला आणि त्याला अकरा नोव्हेंबरला पुरण्यात आलं. The Laternenfest or Lantern Festival is celebrated in honour of this Saint Martin. अकरा नोव्हेंबरच्या आसपास हा फेस्टिवल साजरा केला जातो. त्याआधी काही दिवस किंडरगार्टन्समधले मुलं, तिथले केअरटेकर्स, मुलांचे पालक मिळून पेपर, कार्डबोर्डने कंदील बनवतात, त्याला सजवतात. ज्या दिवशी हा फेस्टिवल असतो त्या संध्याकाळी किंडरगार्टन्समधले केअरटेकर्स, मुलं, पालक आपापल्या कंदिलात लाईट लावून एक मिरवणूक काढतात. काही ठिकाणी या मिरवणुकीत घोड्यावर बसून सेंट मार्टिनचा कॉस्ट्युम घालून कोणी येतं.
गाणी म्हटली जातात. ब्रेड आणि प्रेत्झेलचे तुकडे सगळ्यांमध्ये वाटले जातात. सेंट मार्टिनने आपला क्लोक त्या गरीब माणसासाठी फाडला हे दर्शवण्यासाठी ब्रेड किंवा प्रेत्झेल्स अख्खे दिले जात नाहीत, तर त्यांचे तुकडे वाटले जातात. It was a gesture of empathy and kindness and the kids are made aware of it. गेल्या आठवड्यात माझ्या मुलांच्या किंडर गार्डनमध्येही हा फेस्टिवल साजरा केला गेला. संध्याकाळी मुलं, आम्ही पालक सगळे किंडर गार्डनच्या आवारात जमलो. Laterne, Laterne, Sonne, Mond und Sterne, ich gehe mit meiner Laterne und meine Laterne mit mir. अशी टिपिकल Laternenfestची गाणी म्हटली गेली. प्रेत्झेलचे तुकडे वाटले गेले. गरम चहा दिला गेला. त्यानंतर आमच्या सगळ्यांची आपापल्या कंदिलांबरोबर मिरवणूक निघाली. एका जवळपासच्या पार्कमध्ये आम्ही चालून आलो. त्याला लाटॅनन उमचूग असं म्हणतात. काही ठिकाणी शेवटी बॉनफायर करतात, आमच्या इथे नव्हती. तास दोन तासात सगळा कार्यक्रम संपला. पण त्यासाठी चाललेली मुलांची तयारी, त्याची एक्साइटमेंट, गप्पा यांच्यात आधीचे तीन चार दिवस छान गेले. मुलांसोबत बसून कंदील बनवताना दिवाळीच्या कंदिलाची आठवण आली. कंदील हातात धरलेल्या लहान मुलांची मिरवणूक पाहताना, त्यात सामील होताना खूप मजा आली. नोव्हेंबर सारख्या सूर्य वजा असलेल्या उदास वातावरणात हा Laternenfest वॉर्मथ आणि प्रकाश घेऊन आला. सेंट मार्टिनची ही गोष्ट खरी आहे की नाही हे मला माहीत नाही, त्यात मला पडायचंच नाही. पण त्यातून मिळणारा बोध किंवा मुलांना सांगितला जाणारा बोध हा मला अत्यंत महत्त्वाचा वाटतो. एम्पथी अँड काइंडनेस, दुसऱ्याच्या प्रती असलेली संवेदना, सहानुभूती, त्यातून आलेली करुणा आणि त्या करुणेपोटी केलेलं एखादं काम, एखाद्याला दिलेला मदतीचा हात, एखाद्याचं फक्त ऐकून घेण्यासाठी त्याला दिलेला कान, कोणाला दिलेली सोबत तर कोणाला दिलेला वेळ. आजच्या जगात जे इतक्या फास्ट पेसने धावतंय, मीडिया, सोशल मीडियातून इतकं सारं फटाफट आपल्यावर आदळतंय, जे प्रोसेस करायला सुरुवात करेपर्यंत दुसरं येतंय, त्याद्वारे आपले विचार, भावना, अस्मिता यांनाही एक वळण लागतंय. अशा काळात खास करून एम्पथी आणि काइंडनेस या क्वालिटीज माणसांना जोडण्यासाठी अतिशय गरजेच्या आहेत. मुलांना तर हे सांगावंच, पण आपण मोठ्या माणसांनीही ह्यातून काहीतरी शिकावं असं मला वाटतं. And this is Through My Eyes by Tejal Raut today. तर कसा वाटला हा व्हिडिओ ते नक्की कळवा. आवडल्यास शेअर करा, लाईक करा, प्रश्न असल्यास कमेंटमध्ये विचारा. या चॅनलवरचे व्हिडिओज आवडत असल्यास चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, शेअर करा. काळजी घ्या. टाटा.